वंचित बहुजन आघाडीने स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात अनेक ठिकाणी आपले उमेदवार उतरवले, प्रचार सुरू केला आणि ताकदीने निवडणूक वंचित बहुजन आघाडी लढवत आहे. अनेक ठिकाणी थेट भाजप आणि वंचित बहुजन आघाडी अशी लढत होताना आपल्याला दिसते. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी स्वतःवर होणाऱ्या कारवाया वाचवण्यासाठी अनेक ठिकाणी मॅच फिक्सिंग केल्याचंही आता उघड झालेलं आहे. अनेक ठिकाणी कच्चे उमेदवार टाकून त्यांनी बीजेपीचा किंवा महायुतीचा उमेदवार निवडून येण्यासाठीचा मार्ग प्रशस्त करून दिलेला आहे. या सगळ्या गदारोळामध्ये वंचित बहुजन आघाडीवरती काही विचारवंत, तथाकथित तटस्थ म्हणवणारे पत्रकार यांनी टीकेची झोड उडवली. अनेकांनी लेख लिहिले, व्हिडिओ केले, बाईट दिल्या आणि यातून वंचित बहुजन आघाडीचं राजकारण बदनाम करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. या सगळ्या गोष्टीमुळे वंचित बहुजन आघाडीच्या समर्थकांमध्ये, मतदारांमध्ये प्रचंड राग आणि चीड निर्माण झालेला आहे. ज्या राजकीय घडामोडी घडल्या सर्वसामान्य माणसाला त्या समजतायत, त्याला त्या योग्य वाटतायत आणि वंचित बहुजन आघाडीने घेतलेल्या निर्णयाच्या पाठीशी तो ठामपणे उभा आहे. मात्र हीच गोष्ट इथल्या प्रस्थापितांना नको आहे, इथल्या घराणेशाहीवाल्यांना नको आहे. प्रस्थापितांचं राजकारण किंवा घराणेशाहीचं राजकारण ज्याच्यामुळे धोक्यात येईल अशी कुठलीही गोष्ट हे लोक होऊ देत नाही आणि जर कोणी करत असेल तर त्याला बदनाम करण्यासाठी सगळ्या प्रकारच्या आयुधांचा या ठिकाणी वापर केला जातो आणि तेच वंचित बहुजन आघाडीच्या बाबतीत होताना या ठिकाणी दिसतंय. स्वतःला विचारवंत म्हणवणारे, स्वतःला पत्रकार म्हणवणारे, स्वतःला तटस्थ विश्लेषक म्हणवणारे लोक हे कुठल्या तरी पक्षाची सुपारी घेऊन वंचित बहुजन आघाडीवर टीका करताना दिसत आहेत. काल परवापर्यंत सभा घेत फिरणारे, तटस्थ म्हणवणारे काही लोक हे आज काँग्रेसच्या स्टार प्रचारकांच्या यादीमध्ये तुम्हाला दिसतील. काही लोक जे पत्रकार म्हणून वंचित बहुजन आघाडीवर टीका करत होते, वंचितला बी टीम म्हणत होते, ते आता शिंदेच्या सेनेमध्ये सहभागी झालेले आपल्याला दिसतील. अशा अनेक लोकांनी ज्यांनी सुपाऱ्या घेऊन, ज्यांनी खंडणी घेऊन या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला बदनाम केलेलं आहे, या लोकांचे बुरखे आता टराटरा फाटू लागलेले आहेत आणि मतदार ते ओळखून आहे. सर्वसामान्य माणसाला हे राजकारण माहिती आहे, त्यामुळे सर्वसामान्य माणूस हा वंचित बहुजन आघाडीसोबत ठामपणे उभा आहे. मात्र हे जे पोटदुखी असलेले विचारवंत आहेत, काँग्रेसचे सालगडी आहेत, या हरिजन सालगड्यांचा या ठिकाणी बंदोबस्त केला पाहिजे, यांना चोख उत्तर दिलं पाहिजे, अशी अनेक कार्यकर्त्यांकडनं मागणी येत होती. मी त्यांना सांगितलं की या सालगड्यांना खरं उत्तर ही इथली जनता देईल.
मतदानाच्या माध्यमातून इथली जनता ही या सालगड्यांना उत्तर देणार आहे. वंचित बहुजन आघाडीला बदनाम करण्याचा ज्यांनी ज्यांनी ठेका घेतलाय, कुठल्या तरी पक्षाकडनं सुपारी घेऊन जे वंचित बहुजन आघाडीला बदनाम करतायत त्या सगळ्यांना उत्तर ही इथली जनता देणार आहे. कारण जनतेनं वंचित बहुजन आघाडीचं राजकारण हे स्वीकारलेलं आहे. ज्यांना वर्षानुवर्ष लोकशाहीचा स्पर्श झाला नाही, ज्यांना कुठलं प्रतिनिधित्वाचा हक्क मिळाला नाही, ज्यांना कुठल्याही प्रकारच्या लोकशाही प्रक्रियेत सहभागी होण्यापासून रोखण्यात आलं, अशा सगळ्या वंचित शोषित समूहाची मोठ बांधून बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी उभा केली आणि इथल्या कैकाड्याला, इथल्या भिल्लाला, इथल्या कोळ्याला, इथल्या माळ्याला त्यांनी लोकसभेचं तिकीट दिलं, विधानसभेचं तिकीट दिलं. आणि केवळ तिकीट दिलं नाही तर ज्या जातीची लोकसभा मतदारसंघात संख्या ही 1000पेक्षाही कमी आहे त्या जातीच्या उमेदवाराला लाखाच्या वर मतं मिळवून दिली. ही किमया बाळासाहेबांनी घडवली. कुठल्याही जातीच्या किंवा धर्माच्या विचाराने न जाता हा माझ्या विकासासाठी दिलेला उमेदवार आहे, त्यामुळे जातीच्या आणि धर्माच्या पलीकडे जाऊन मी याला मतदान करीन, ही मानसिकता बाळासाहेबांनी इथल्या मतदारामध्ये निर्माण केली. जात धर्माचं राजकारण या ठिकाणी हाणून पाडलं आणि बाळासाहेबांनी एक बहुजनवादी, एक प्रोग्रेसिव्ह राजकारण या ठिकाणी उभा केलं. हे इथल्या घराणेशाहीच्या आणि इथल्या प्रस्थापित पक्षांच्या बगलबच्चांना नकोसं वाटतंय, कारण यांचं पोटपाणी त्याच्यामुळे बंद होतं. यांचं पोटपाणी चालतं कशावर, तर कणा नसलेलं राजकारण करण्यामध्ये यांची हयात गेली. इथल्या प्रस्थापितांच्या आणि घराणेशाहीच्या पालख्या वाहण्यात यांची हयात गेली आणि त्यातून लाभ मिळवून घ्यायचे, स्वतःच्या कुटुंबापुरता विचार करायचा, हा विचार करण्याची जगण्याची यांची पद्धत. आणि ज्या वेळेला कोणीतरी पाठीचा कणा दाखवतो, स्वाभिमानी राजकारण उभा करतं, सर्वसामान्य माणसाला लोकसभेचा उमेदवार म्हणून उभा करतं आणि लाख लाख दोन दोन लाख मतं त्याला मिळवून देतं प्रस्थापितांच्या विरोधात, तेव्हा या लोकांच्या पोटात पोटशूळ उठतो, तेव्हा यांना पोटदुखी सुरू होते. मग हे सगळे जे काही सालगडी आहेत, विचारवंत म्हणवणारे, पत्रकार म्हणवणारे, निवृत्त अधिकारी वगैरे, या सगळ्यांना हे प्रस्थापित पक्ष, हे घराणेशाहीवाले नेते कामाला लावतात. यांना ठेके दिले जातात, यांना सुपाऱ्या दिल्या जातात वंचित बहुजन आघाडीला आणि बाळासाहेबांना बदनाम करण्याच्या, आणि तीच सुपारी हे वाजवण्याचं काम करतायत. मी कुणा एकाचं नाव घेणार नाही, अनेक आहेत सोशल मीडियावर आपण पाहत असाल, अनेकांच्या पोस्ट व्हायरल होत आहेत, अनेकांचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत, अनेकांच्या इंटरव्ह्यूज येत आहेत. मात्र त्यांच्या पोस्ट खाली, त्यांच्या इंटरव्ह्यू खाली सर्वसामान्य जनता काय म्हणते, काय लिहिते ते पण त्यांनी वाचावं, बघावं सर्वसामान्य जनतेची काय भूमिका आहे. इथल्या प्रस्थापितांना टक्कर देणारा, इथल्या घराणेशाहीला टक्कर देणारा, इथल्या साट्यालोटाच्या राजकारणाला एक्सपोज करणारा, इथल्या RSS BJPला रोखू शकणारा एकमेव नेता महाराष्ट्रात, आणि ते म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. आणि त्यांच्या स्वाभिमानी राजकारणाला जेव्हा थेट पद्धतीने भिडता येत नाही, रोखता येत नाही, त्यावेळेला त्यांना बदनाम करण्याचे षडयंत्र या ठिकाणी राबवले जातात.
करोडो रुपया टाकून मीडियातून त्यांना बदनाम केलं जातं. संपादक पत्रकार विकत घेऊन त्यांच्या मार्फत बदनाम केला जातं. तटस्थ म्हणवणारे पत्रकार किंवा सामाजिक राजकीय विश्लेषक विकत घेऊन त्यांना बदनाम केलं जातं. मात्र आता होतंय काय, आता या सगळ्यांचे बुरखे फाटतायत, एक एक जण उघडा पडतोय. कोण काँग्रेससाठी काम करतंय, कोण राष्ट्रवादीसाठी काम करतंय, कोण शिवसेनेसाठी काम करतंय, कोण शिंदेसाठी काम करतंय, कोण बीजेपीसाठी काम करतंय, हे सगळं एक एक उघड होतंय. कोण कुठल्या राजकीय पक्षाच्या मंचावर दिसतंय हेही उघड होतंय. त्यामुळे या सुपारीबाजांना माझं सांगणं आहे की वेळ आहे, आत्ताच सावध व्हा. आणि हा जो काही सुपारीबाजपणा तुम्ही लावलेला आहे, हे जे सुपारी घेऊन वंचित बहुजनांचं राजकारण बदनाम करण्याचं काम चालवलेलं आहे, ते वेळीच थांबवा. इथली जनता तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. सर्वसामान्य जनतेने, सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी रक्ताचं पाणी करून या ठिकाणी पक्ष उभा केलेला आहे. 5 वर्ष आम्ही मेहनत घेतलेली आहे, इथल्या जनतेच्या प्रश्नावर लढलेलो आहोत. इथे आम्ही शेवटच्या बूथपर्यंत जाऊन आम्ही बांधणी केलेली आहे, मतदारसंघ पिंजून काढलेले आहेत, आम्ही कार्यकर्त्यांचं जाळं उभा केलेलं आहे आणि आम्ही आमच्या हिमतीवर, आमच्या मेहनतीवर या ठिकाणी निवडणुका लढत आहोत. आम्ही आमचं स्वाभिमानाचं राजकारण उभा करत आहोत. ज्यांना कुठल्याच प्रस्थापित पक्षाने गेल्या 70 वर्षात राजकीय प्रतिनिधित्वाचा हक्क दिला नाही, त्यांच्यासाठी ही लढाई आम्ही लढत आहोत. त्यामुळे तुमच्या घराणेशाहीवाल्या मालकांच्या फेकलेल्या तुकड्यांवरती जर का तुम्ही जगणार असाल आणि आमच्यावर भुंकणार असाल तर याद राखा, इथली जनता तुम्हाला योग्य वेळी योग्य पद्धतीनं धडा शिकवेल. स्वाभिमानाचं राजकारण आम्हाला बाबासाहेबांनी शिकवलं, स्वाभिमान आम्हाला महात्मा फुलेंनी शिकवला, स्वाभिमान आम्हाला शाहूंनी शिकवला आणि त्या स्वाभिमानाचं राजकारण आम्ही करत आहोत. लोकशाही वाचवण्याचं आणि इथले संविधान वाचवण्याचं राजकारण आम्ही करत आहोत. वंचित बहुजन आघाडीच्या कुठल्याही नेत्यावरती ईडी सीबीआयची कारवाई नाही होते. आम्हाला आमच्या कारवाया वाचवायच्या नाही, आम्हाला आमची कुटुंब जेलमध्ये जाण्यापासून वाचवायची नाही आहेत. मात्र ज्यांच्यावर होत आहेत, ज्यांनी भ्रष्टाचार केलेले आहेत, त्यांना त्यांची कुटुंब वाचवायची आहेत आणि ते कुटुंब वाचवण्यासाठी इथलं संविधान आणि लोकशाही धोक्यात आणणारं राजकारण करतायत. त्यांनी बीजेपी सोबत सेटलमेंट केलेली आहे. या प्रस्थापित पक्षांच्या पालखीचे भोई होण्यापेक्षा अजूनही वेळ गेलेली नाहीये, या स्वाभिमानी राजकारणामध्ये या आणि इथले कार्यकर्ते व्हा. हयात तुमची जोडे उचलण्यात गेली प्रस्थापितांचे, त्यांचे जोडे उचलून तुम्ही स्वतःची घरदारं बांधली. किमान आता तरी बाबासाहेबांनी दिलेला स्वाभिमान शेवटच्या टप्प्यात तरी स्वतः जर जागवता आला तर बघा. आणि जी नवी पिढी नवं राजकारण उभा करू पाहते, येणाऱ्या पिढ्यांचं भविष्य जे काही ते सुरक्षित करू पाहते, त्यांच्या आडवं येण्याचं पातक करू नका. बाळासाहेब आंबेडकरांनी मोठ्या मेहनतीने बाबासाहेबांचा हा गाडा इथपर्यंत आणलेला आहे, तो आता युवकांच्या हातात दिलेला आहे. इथल्या युवकांनी, इथल्या तरुणांनी, इथल्या बहुजन शोषित वर्गातील तरुणांनी हे राजकारण हातात घेतलेलं आहे. त्यामुळे त्या राजकारणाला बदनाम करण्याचं काम जर कोणी करत असेल तर त्यांनी सावध व्हावं.
वेगवेगळ्या पद्धतीनं स्वतः बुद्धिवंत असल्याचं आव आणत विश्लेषण करायचं आणि त्या विश्लेषणाचं आउटपुट काय, तर आंबेडकरी चळवळीला मारणारं आउटपुट तुमच्या विश्लेषणातून येतं. ज्या आंबेडकरी चळवळीचे मारेकरी असतील, ज्या आंबेडकरी चळवळीचा गाडा रोखण्याचं काम करत असतील, त्या कुणाचीही या ठिकाणी गय केली जाणार नाही. तुम्ही सगळे एक्सपोज झालेला आहात. कुणी काँग्रेससाठी काम करतंय, कुणी राष्ट्रवादीच्या तुकड्यांवरती पोचल्या जातंय, कुणाला शिवसेना पोचते, कुणाला भाजप पोचतंय. अशी ही सगळी जी काही वेगवेगळ्या पक्षाच्या तुकड्यावर जगणारी मंडळी आहे, त्यांनी आता सोशल मीडियातून, मीडियातून वंचित बहुजन आघाडीची जी बदनामी चालवलेली आहे ती थांबवावी आणि किमान स्वतःच्या घरातल्या पुढच्या पिढ्यांच्या डोळ्यात डोळे घालून तुम्हाला बोलता येईल एवढी तरी किमान लाज राखावी. ज्या वेळेला बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आणि लोकशाही ही शेवटच्या घटकापर्यंत नेण्यासाठी, त्याला त्याचा प्रतिनिधित्वाचा हक्क मिळवून देण्यासाठी आम्ही लढत होतो, त्यावेळेला तुम्ही आमच्या विरोधात होतात, हे इतिहास कायम नोंद ठेवेल. इथल्या 70 वर्षाच्या राजकारणामध्ये ठराविक प्रबळ जातींचं राजकारण झालं, ठराविक घराण्यांचं राजकारण झालं, त्याला शह देण्यासाठी कोणी उभा राहिला नाही मायकाला. केवळ एकमेव श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर होते ज्यांनी हा लढा लढला आणि त्यांनी इथल्या सर्वसामान्य शेवटच्या घटकातल्या माणसाला जिल्हा परिषदेपर्यंतची, जिल्हा पातळीपर्यंतची सत्ता मिळवून दिली, त्याला आमदार केलं, त्याला मंत्री केलं. मात्र ते केलेले आमदार आणि मंत्री फोडण्याचं काम ज्या पक्षांनी केलं, हे राजकारण संपवण्याचं काम ज्या पक्षांनी केलं, इथल्या शोषित वंचितांना राजकीय प्रतिनिधित्वाचा हक्क मिळू नये यासाठी जे झटत राहिले, अशा पक्षांच्या पालखीचे भोई तुम्ही झालेला आहात. इथे मोठमोठे विचारवंतासारखे लेख पाडताय, इंटरव्ह्यू देतायत, व्हिडिओ बनवतायत, मात्र लक्षात घ्या, तुम्ही खरे आंबेडकरी चळवळीचे मारेकरी आहात. घर का भेदी लंका ढाये तशा पद्धतीचे तुम्ही आहात. तुम्हाला आंबेडकरवादी म्हणून घेण्याचा हक्क नाही. त्यामुळे इथल्या आंबेडकरवादी तरुणाने हे राजकारण, ही निवडणूक हातात घेतलेली आहे. इथला सर्वसामान्य माणूस हा ठामपणे आणि विश्वासाने बाळासाहेबांच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. इथल्या महाविकास आघाडीतल्या पक्षाच्या लोकांनी कसं बीजेपी सोबत सेटलमेंट केलेलं आहे, कशी त्यांची बीजेपी सोबतची मॅनेजमेंट झालेली आहे, ही इथली सर्वसामान्य जनतेच्या लक्षात आलेली आहे. स्वतःवर असलेल्या ईडी सीबीआयच्या कारवायापासून वाचण्यासाठी हे सगळं राजकारण या ठिकाणी खेळलं जात आहे आणि भविष्यात हे पक्ष कधी भाजप सोबत जातील याचा नेम नाहीये. यातले अनेक नेते ऑलरेडी भाजपमध्ये गेलेले आहेत, काही नेते जाण्याच्या मार्गावर आहेत, काही नेते इकडे राहून काम करतायत. उदाहरणार्थ जसं काँग्रेसमध्ये असलेले भाजपचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, मी म्हणतो भाजपला दोन प्रदेशाध्यक्ष आहे, एक बावनकुळे जे भाजपमध्ये राहून काम करतायत आणि दुसरे नाना पटोले जे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष येऊन भाजपचं काम करतायत. असे अनेक लोक आहेत, अनेक अशोक चव्हाण अजूनही काँग्रेसमध्ये आहेत.
त्यामुळं या सगळ्या लोकांच्या वास्तवाला लोकांनी ओळखलेलं आहे, त्यांचे चेहरे ओळखलेले आहेत, त्यांचं राजकारण ओळखलेलं आहे. आणि तुमच्या या भूलथापांना, तुमच्या या ट्रॅपला, तुमच्या या खोडसाळ प्रचाराला इथली जनता बळी पडणार नाही. इथली जनता सुज्ञ झालेली आहे, इथला युवक सुज्ञ आहे, त्याने ही निवडणूक आणि हे राजकारण हातात घेतलेलं आहे. त्याच्या राजकारणाचा आड येण्याचं काम करू नका. वेळीच सावध व्हा ही विनंती. धन्यवाद.
देशात घडणाऱ्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी Bhartache Lok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या शेअर करा. धन्यवाद.